नमस्कार, jaijagat foundation या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज सत्तावीस डिसेंबर. मित्रांनो, आजचा दिवस इतिहासामध्ये खूप महत्त्वाचा आहे. आजच्या दिवशी बऱ्याच महत्त्वाच्या व्यक्तींचा जन्म, काही लोकांचे निधन व काही महत्त्वाच्या घटना घडलेल्या आहेत. चला तर वेळ न गमावता बघूया कोणत्या महत्त्वाच्या घटना आज घडलेल्या आहे. सर्वप्रथम घडलेली घटना आहे एकोणावीसशे अकरामध्ये जनगणमन हे पहिल्यांदा भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनामध्ये कोलकाता येथे गायल्या गेले. जनगणमनची सुरुवात जर कधी झाली असं तुम्हाला विचारण्यात आलं तर एकोणावीसशे अकरा साली पहिल्यांदा कोलकाता येथे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस म्हणजे काँग्रेस पार्ट काँग्रेस पार्टी होती किंवा काँग्रेस पक्ष होता, तर त्याच्या अधिवेशनामध्ये कोलकातामध्ये पहिल्यांदा एक एकोणीसशे अकरामध्ये गायल्या गेले. ठीक आहे. आता जनगणमन कोणी लिहिले हे तुम्हाला कमेंट करून सांगायचं आहे. ठीक आहे, जनगणमन हे कोणी लिहिलेलं आहे, भारताचं राष्ट्रगीत कोणी लिहिलं आहे, आपण कधी पहिल्यांदा गायला गेलं हे बघितलं आहे, पण कोणी लिहिलं आहे हे तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे. त्यानंतरची महत्त्वाची घटना आहे नाईन्टीन फोर्टी फायमध्ये जागतिक बँक नाणेनिधी हे स्थापन करण्यात आले. त्यामध्ये किती देश होते तर एकोणतीस देश होते. ठीक आहे, नाईन्टीन फोर्टी फायमध्ये एकोणतीस देशाने एकत्र येऊन एक जागतिक नाणेनिधी हे बँक स्थापन केले. ठीक आहे, त्यानंतरची महत्त्वाची घटना आहे कोरिया जो देश आहे, कोरिया तुम्हाला माहिती आहे, कालच कोरिया या देशावरती सविस्तर ध्रुव राठी यांनी व्हिडिओ टाकलेला आहे. तर कोरिया देशाची फाळणी नाईन्टीन फोर्टी फायमध्ये झालेली आहे. आता तुम्हाला एक कमेंट करून सांगायचं आहे की बंगालची फाळणी केव्हा झाली हे तुम्हाला कमेंट करून सांगायचं आहे. तर आजच्या दिवशी एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये कोरिया या देशाची फाळणी झालेली आहे. त्यानंतर नाईन्टीन फोर्टी नाईनमध्ये इंडोनेशियन राष्ट्रीय क्रांती म्हणजे इंडोनेशिया जे आहे तर ते डच लोकांनी त्यांना स्वतंत्र दिले. जसं आपल्याला इंग्रज लोकांनी डच लोकांनी स्वतंत्र दिलं त्याप्रमाणे त्यांना पण स्वतंत्र नाईन्टीन फोर्टी नाईनमध्ये आजच्या दिवशी सत्तावीस डिसेंबर या दिवशी देण्यात आलं. ठीक आहे. त्यानंतर मित्रांनो एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये एक घटना घडली ज्यामध्ये तीनशेहून अधिक लोकांचा मृत्यू झालेला आहे. हल्लीचे झारखंड म्हणजे आताचे जे झारखंड आहे त्याच्यामध्ये एक कोळशाच्या खाणीमध्ये पाणी शिरलं होतं, पाऊस पावसाचं पाणी, आणि त्यामुळे अनेक लोकांचा मृत्यू तिथे झालेला आहे. तर ती देखील घटना सत्तावीस डिसेंबर एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये घडलेली आहे. इथे थ्री हंड्रेड सेवन्टी टू कामगार असा डेटा आमच्याकडे अवेलेबल आहे, पण नेहमी जर आपल्याला कन्फर्म माहीत असेल तर साधारण तीनशेहून अधिक, तीनशे ते चारशे अशा पद्धतीचा डेटा कुठेही लिहायचा असतो. एक्झॅक्टली संख्या ही कुणालाच माहीत नसते, कुठल्या कुठल्या वेगवेगळ्या पुस्तकांच्या वेगवेगळ्या मॅगझिन्सच्या आधारावरती तो डेटा कलेक्ट केला जातो, वेगवेगळ्या सोर्सेसच्या आधारावरती. तर तीनशेहून अधिक म्हणजेच तीनशे ते चारशेच्या दरम्यान कामगार ठार झाले. ठीक आहे. त्यानंतरची महत्त्वाची घटना आहे नाईन्टीन सेवन्टी एटमध्ये एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये चाळीस वर्षांच्या हुकुमशाहीनंतर स्पेन स्पेन हा देश प्रजासत्ताक बनला. ठीक आहे, चाळीस वर्षांच्या हुकुमशाहीनंतर स्पेनला स्वातंत्र्य मिळाले. ठीक आहे, म्हणजे एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये स्पेनला सत्तावीस डिसेंबरला स्वातंत्र्य मिळाले. ठीक आहे, लक्षात ठेवा, परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यानंतर सत्तावीस डिसेंबर दोन हजार सातमध्ये नुकतीच पाकिस्तानातील माजी पंतप्रधान बेनझीर भुट्टो, भुट्टो परिवार तुम्हाला माहिती आहे, तर यांची गोळ्या घालून हत्या करण्यात आली. सत्तावीस डिसेंबर या दिवशी गोळ्या घालून बेनझीर भुट्टो हे पाकिस्तानचे माजी पंतप्रधान होते आणि त्यांची गोळ्या घालून हत्या आजच्या दिवशी करण्यात आलेली आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे आजच्या दिवसाचे काही विशेष घटना आपण बघितलेल्या आहे. याचबरोबर काही विशेष व्यक्तींचे जन्म देखील झालेले आहे. त्यामध्ये सलमान खानचा देखील समावेश आहे. तुमचा सर्वांचा चाहता, तुमचा सर्वांचा लाडका चित्रपट अभिनेता. तर बघूया आपण कोण कोण आहेत सलमान खान आणि त्याबरोबर आणखी कोण लोक आहेत ज्यांचा जन्म आज झालेला आहे. त्यामध्ये सुरुवातीला आहे फिफ्टीन सेवन्टी वन पंधराशे एक्कावन्नमध्ये योहान्स केपलर हे खगोल गणितशास्त्रज्ञ आणि खगोलशास्त्रज्ञ म्हणून त्यांना ओळखल्या जायचं. तर त्यांचा जन्म पंधराशे एक्कावन्नमध्ये झालेला आहे. सॉरी फिफ्टीन सेवन्टी वन म्हणजे एकाहत्तरमध्ये त्यांचा जन्म झालेला आहे. ठीक आहे, आणि त्यांचा मृत्यू पंधरा नोव्हेंबर सोळाशे तीसमध्ये झालेला आहे. पंधरा नोव्हेंबर सोळाशे तीसमध्ये त्यांचा मृत्यू झालेला आहे. सेवन्टी वन म्हणजे सोळाशे तीस. किती वर्ष झालेत कमेंट करून सांगा, म्हणजे ते किती वर्ष जगलेले आहेत ते कमेंट करून आपल्याला सांगायचं आहे. ठीक आहे, त्यानंतरची महत्त्वाची व्यक्ती आहे जेकब बर्नौली. हे जे आहे ते गणितशास्त्रज्ञ होते, हे पण त्यांचा देखील जन्म आजच्या दिवशी झालेला आहे. त्याचं वर्ष होतं सिक्स्टीन फिफ्टी फोर, सोळाशे चौपन्नमध्ये त्यांचा जन्म झालेला आहे. आणि त्यांचा मृत्यू जर बघितलं तर सतराशे पाचमध्ये त्यांचा मृत्यू झालेला आहे. ठीक आहे, सेवन्टीन नाईंटी सेवनमध्ये मिर्झा गालिब हे उर्दू लेखक होते, कवी लेखक, तर त्यांचा जन्म झालेला आहे सेवन्टीन नाईंटी सेवनमध्ये आजच्या दिवशी. ठीक आहे, सत्तावीस डिसेंबर सेवन्टीन नाईंटी सेवनमध्ये मिर्झा गालिब यांचा जन्म झालेला आहे. आणि त्यांचा जर मृत्यू बघितलं पंधरा फेब्रुवारी एटीन सिक्स्टी नाईनमध्ये, पंधरा फेब्रुवारी अठराशे एकोणनव्वदमध्ये त्यांचा पंधराशे एकोणसत्तरमध्ये त्यांचा मृत्यू झालेला आहे. Fifteen February eighteen sixty nine अठराशे एकोणसत्तरमध्ये त्यांचा मृत्यू झालेला आहे. क्षमा असावी, मी कदाचित पंधराशे असा उल्लेख केला होता.
एटीन नाईंटी एटमध्ये अठराशे अठ्ठ्याण्णव सत्तावीस डिसेंबर अठराशे अठ्ठ्याण्णवमध्ये पंजाबराव देशमुख विदर्भातील महत्त्वाचे नेते, त्यानंतर कृषीमंत्री आणि पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ देखील आहे. तर विदर्भातील महत्त्वाची एक व्यक्ती, त्यांचा जन्म अठराशे अठ्ठ्याण्णवमध्ये आजच्या दिवशी झालेला आहे. या महान व्यक्तीचा मृत्यू दहा एप्रिल एकोणावीसशे पासष्टमध्ये झालेला आहे. दहा एप्रिल एकोणावीसशे पासष्टमध्ये पंजाबराव देशमुख यांचा मृत्यू झालेला आहे. तर आज त्यांचा जन्म. नाईन्टीन ट्वेंटी सेवनमध्ये नित्यानंद स्वामी झारखंडचे पहिले मुख्यमंत्री यांचा जन्म झालेला आहे. तुम्हाला कमेंट करून सांगायचं आहे की महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण होते, हे तुम्हाला कमेंट करून मला सांगायचं आहे. एकोणीसशे चौवेचाळीसमध्ये विजय अरोरा हिंदी चित्रपट अभिनेता यांचा देखील जन्म आजच्या दिवशी झालेला आहे. सत्तावीस डिसेंबर सिक्स्टी फायमध्ये म्हणजे पासष्टमध्ये एकोणीसशे पासष्टमध्ये सलमान खान यांचा जन्म झालेला आहे. मला कमेंट करून सांगायचं की सलमान खान यांचं वय आता किती असावं हे तुम्हाला काउंट करून कमेंटमध्ये सांगायचं आहे. तर सत्तावीस डिसेंबर एकोणावीसशे पासष्टमध्ये सलमान खान उत्तम एक चित्रपट अभिनेता आहे, तर त्यांचा जन्म आजच्या दिवशी झालेला आहे. तर अशा प्रकारे बऱ्याच महान व्यक्तींचा जन्म आज झालेला आहे, ज्यापैकी ठळक व्यक्ती आपण बघितले जे महाराष्ट्र आणि देशाच्या दृष्टिकोनातून, परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे आहेत. आता काही व्यक्तींचे निधन देखील आपल्याला बघणं गरजेचं आहे. त्यामध्ये पहिली व्यक्ती आहे William George Armstrong. William George Armstrong यांचं निधन एकोणावीसशे मध्ये झालेलं आहे. Nineteen hundred one nine double झिरोमध्ये त्यांचं निधन झालेलं आहे. भालकर भोपटकर यांचं एकोणावीसशे एकोणपन्नासमध्ये आजच्या दिवशी निधन झालेलं आहे. भालकर भोपटकर यांचं निधन आजच्या दिवशी झालेलं आहे.
संपादक.
देवदत्त नारायण टिळक मराठी साहित्यिक हे होते, त्यांचं देखील निधन आजच्या दिवशी झालेलं आहे आणि ते वर्ष होतं नाईन्टीन सिक्स्टी फायमध्ये त्यांचं निधन झालेलं आहे. आणि त्यांचा जन्म जर आपण बघितला तर तो झालेला आहे, हां तर त्यांचा जन्म आपण इथे अवेलेबल नाही आहे. ठीक आहे, पुढे बघूया. दोन हजार दोनमध्ये आसामी लोकगीत गायिका यांचं देखील निधन आजच्या दिवशी झालेलं आहे दोन हजार दोनमध्ये. सुरुवातीलाच आपण बघितलेले बेनझीर भुट्टो यांचं देखील निधन दोन हजार सातमध्ये झालेलं आहे. आपण महत्त्वाच्या घटनांमध्ये बघितलं आहे की त्यांची गोळ्या घालून हत्या करण्यात आली. त्यानंतर दोन हजार तेरामध्ये फारुख शेख अभिनेता, फारुख शेख अभिनेता तुम्हाला माहिती असेल, तर त्यांचं देखील निधन आजच्या दिवशी झालेलं आहे. तर हे होते आजचे महत्त्वाचे दिनविशेष. अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीच्या व्हिडिओसाठी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.